नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, माझे नाव श्रीमती नंदा विजय सावंत, सहाय्यक शिक्षिका, महाराणी सईबाई विद्या मंदिर, मालाड पूर्व. 100 दिवस 100 बोधकथा वाचन या उपक्रमाअंतर्गत आज मी तुमच्यासमोर 66वी कथा सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे बैल आणि माशी. एकदा एक बैल शेतात काम पूर्ण झाल्यानंतर नदीत आंघोळीला गेला. आंघोळ करता करता अचानकपणे एक माशी त्याच्या शिंगावर येऊन बसली. माशी बैलाला म्हणाली, बैलोबा, तुला जर माझे जास्त ओझे वाटत असेल तर मी शिंगावरनं उडून जाते. त्यावर बैल तिला शांतपणे म्हणाला, तू बसलीस काय आणि नाही बसलीस काय तरी मला काही फरक पडत नाही. या छोट्याशा कथेचं तात्पर्य आहे, काही लोकांना स्वतःला महत्त्व द्यावे, मोठे म्हणावे असे नेहमीच वाटत असते, पण जे थोर लोक असतात ते अशा लोकांना काडीचीही किंमत देत नाहीत आणि आपले काम करत राहतात. धन्यवाद.